तर Trimbakeshwरमध्ये Girish Mahajan आणि साधू महंतांची बंद दाराआड बैठक पार पडली आहे. कुंभमेळा मंत्री या पदाला त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांकडनं विरोध होतोय. अशातच आता आखाडा परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्रपुरी महाराज आणि महामंत्री हरिगिरी महाराज यांच्यासोबत त्यांची बंद दाराआड बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कुशावर्तावरती मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्यानं साधू महंतांनी एक प्रस्ताव ठेवलाय. कुशावर्तावर केवळ आखाड्यांचे देवता पंचपरमेश्वर स्नान करतील आणि इतर सर्व आखाडे भाविकांसाठी गोदावरी पात्रामध्ये स्नानाची व्यवस्था करावी अशा मागणीचा प्रस्ताव ठेवण्यात आलाय. या आखाड्यांसोबत साधारण 1.5 तास बंदरावरती चर्चा सुरू होती. त्यानंतर आता पुन्हा एक बैठक आज होणार आहे. एकीकडे साधू महंतांनी विरोध केलेला आहे Girish Mahajan यांच्या नावाला आणि दुसरीकडे आपण पाहतोय की त्यांच्यासोबत एक महत्त्वाची बैठक सुद्धा पार पडली आणि या बैठकीच्या माध्यमातून त्यांनी काही महत्त्वाच्या मागण्या ठेवलेल्या आहेत. 2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी काही प्रस्ताव हे साधू महंतांनी ठेवले.